स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचे एक ना एक दिवस अधिकारी होण्याचे स्वप्न असते. यासाठी ते जीवापाड मेहनत घेतात. घरची परिस्थिती हलाखीची असली तरी मुलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आईवडील देखील त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहतात. आपली स्वप्न ते पूर्ण करण्यासाठी राज्यातील pune, मुंबई, औरंगाबाद, नागपूर अशा शहरात ग्रामीण भागातील लाखो मुले येतात. यामध्ये काहींना यश येतं तर काहींना अपयश. त्यांच्या मेहनतीमध्ये मात्र ते खंड पडू देत नाहीत. एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या परीक्षा वेळेवर होत नसल्याने अनेकांना नैराश्य येतं. घरची परिस्थिती आणि वाढतं वय हे या नैराश्याचं कारण असतं. याच नैराश्यातून पुण्यातील एका विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. स्वप्नील सुनील लोणकर असे या आत्महत्या करणाऱ्या विद्यार्थ्याचे नाव आहे. तो दोन हजार एकोणावीसची एम पी एस सीची पूर्व आणि मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाला होता. मात्र त्याची मुलाखत झाली नव्हती. दोन हजार वीसमध्येही एम पी एस सीची पूर्वपरीक्षा तो उत्तीर्ण झाला होता. मात्र कोरोनामुळे ही मुख्य परीक्षा झाली नव्हती. या तणावातून त्याने आत्महत्या केल्याचे मृत्यूपूर्वी एका चिठ्ठीत लिहून ठेवले आहे.
नाही, मला सांगा ना, एखाद्या मंत्र्याच्या मुलाने जर अशी आत्महत्या केली असती तर मंत्र्याला जाग आली असती का नाही? आली असती का नाही? तसं जरा दुसऱ्याच्या पण जरा जीवाचा विचार करा ना, दुसऱ्याच्या आई वडिलांचा विचार करा ना की त्यांच्या काय परिस्थिती आली, आज काय परिस्थिती मला माझी आमच्या आम्हाला माहिती आहे कुटुंबाची. हं? कसं आम्ही त्याला शिकवला, किती तो हुशार होता, मग त्याला तिथपर्यंत पोहोचवलं. आज तिथपर्यंत पोहोचायच्या अगोदर सरकारने अशी मुलं जे आत्महत्येचे प्रवृत्त करावीत. हं? हे खरं एखाद्या मंत्री, मी म्हणते मा- माझं ही तळतळट आहे या की एखाद्या मंत्र्याच्या मुलांनी आत्महत्या करावी करावी, मग त्याशिवाय कळणार नाही सरकारला की आत्महत्या काय असते, मुलगा जाण्याचं दुःख काय असतं, करत नाही कळणार. यांची भांडणं नुसती यांची भांडणं. हं? काय चाललंय जगात, त्यांना काय घेणं देणं नाही, कोण किती झुरतंय, कोण काय करतंय काय नाही, फक्त राजकारण, फक्त राजकारण. मला माहिती आहे ना माझं पोरग किती झुरायचं, दोन वर्ष किती झुरलं ते. इंटरव्ह्यू झाला नाही आई, माझा इंटरव्ह्यू झाला नाही, मी एवढ्या याच्यात पास झालो, इंटरव्ह्यू नाही झाला. हं? दोन वर्षात किती झुरला मला माहिती आहे ना, मला बोलायचं ना माझ्याशी तो. हं? त्यांना नाही काय घेणं देणं. ह्यांची ह्यांची मुलं आहेत सुरक्षित आहेत, यांची मुलं आहेत सुरक्षित. गरिबाची काय किती मेली तरी काय त्यांना घेणं देणं नाही, काय घेणं देणं नाही.
स्वप्नीलची आत्महत्या ही निष्ठुर झालेल्या व्यवस्थेचा बळी आहे. या व्यवस्थेला अजून किती स्वप्नीलचे बळी हवे आहेत? राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना अजून किती दिवस परीक्षेची वाट पाहावी लागणार आहे? असे अनेक प्रश्न यामुळे पुन्हा उपस्थित झाले आहेत.